काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सामंजस्य मार्ग निघाला पाहिजे.
नारायण राणे यांच्याशी आपण बोलत होता, काय नेमकं ते बोलले?
खरं तर आपला नियोजित दौरा होता. नियोजित दौरा असताना देखील नारायण राणेंचा अचानक दौरा येतो. नारायण राणेचे पुत्र येतात, त्यांच्यासोबत कार्यकर्ते येतात. कुठंतरी हे ठरवून सगळ्या गोष्टी केल्यात असं तुमचा दावा आहे का? काय नेमकं?
माहीत नाही, पण ही घटना इथं या ही जागा काही भांडण करण्याची नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं कोसळलेला आहे आणि ही खरं म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीनं लाजिरवाणी बाब आहे. सगळ्या महाराष्ट्राची शर्मेने खाली मान गेलेली आहे. लोक खाजगीत म्हणतात माफ करा महाराज. या सगळ्या गोष्टींची आम्हाला शरम वाटते. आता याच्यात दुसरा भाव निर्माण करणं, त्याच्यावरून झालंय काय आणि करतोय का आपण, ह्याचं तारतम्य दाखवलं पाहिजे.
नारायण राणे यांच्याशी तुम्ही बोलत होता.
बाहेर जाऊ देणार नाही अशा प्रकारची भूमिका आता घेण्यात आलेली आहे. आदित्य ठाकरेंना इथून जाऊ दिलं जाणार नाही अशा प्रकारचा इशारा दिला जातोय. काही
थोड्या वेळाने जाऊन देतील ते, मला काही त्यातलं.
आदित्य ठाकरे स्वतः ठाण मांडून बसलेले आहेत त्या ठिकाणी आहेत.
नारायण राणेंच्या बरोबर आपण बोलत होता साहेब, काय आपली काय चर्चा होती, काय आपण सूचना केल्यात
बाहेर जायला त्यांना देत नाही.
मी मधला मार्ग काढायचा प्रयत्न करत होतो, काही वेळाने निघेल.
का किंवा विनंती केली? प्रशासनाला हे जबाबदारी ठेवलं जाते, काय सांगाल?
आपण पाहिलं की जयंत पाटील.
माझी विनंती आहे की तुम्ही, माझी विनंती आहे, तुम्ही इकडेच थांबा. माझी विनंती आहे, माझी विनंती आहे, तुम्ही इकडेच थांबा. तुम्ही इकडेच थांबा.
शिवप्रेमी म्हणून बोलते.
माझी विनंती आहे.
मला राजकारणाशी महाराजांच्या समोर
तुम्हाला पाणी हवंय का? पाणी हवंय?
पाणी दे रे, पाणी दे.
राजकारण खेळू नका.
माझी विनंती, आपण इथेच थांबा. काही नाही, काही होणार नाही. इथेच थांबा, मी पाणी पाठवतो.
मी सांगतो ना, मी सांगतोय ना तुला.
माझे भाऊ आहेत.
शिल्पा, शिल्पा माझा आहे. मी नाही नाही.
राडा करायला आले का? ते बोलायला नको का? बोलल्याशिवाय काय होणार आहे का?
झाली ती.